Sangli शहरातील जामवाडी परिसरात राहणाऱ्या एका तरुणाचा मरगुबाई मंदिरासमोरच चौघा हल्लेखोरांनी धारदार कोयत्यांनी मानेवर आणि डोक्यात वार करून भर दिवसा भर वस्तीत निर्घृण खून केला. अनिकेत तुकाराम हिप्परकर, वय बावीस, राहणार जामवाडी, सांगली असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. नेमकं खुनाचं कारण काय, खून कोणी केला ते सविस्तर पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर खुनानंतर घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान सदरचा खून हा चार दिवसापूर्वी झालेल्या वादातून झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. अनिकेत याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. चौघा हल्लेखोरांची नावे निष्पन्न झाली असून त्यांच्या शोधासाठी शहर आणि एल सी बीची पथके रवाना करण्यात आली आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की मृत अनिकेत हिप्परकर याच्या वडिलाचे निधन झाल्याने त्याच्या आजीसोबत शहरातील जामवाडी परिसरात तो राहतो. हिप्परकर हा कबड्डीपटू असून तो यापूर्वी जिल्हा संघातून कबड्डी खेळला होता. हिप्परकर याचा काही दिवसापासून कबड्डी खेळणाऱ्या त्याच्या मित्रांसोबत वाद झाला होता. या वादातून नेहमी त्यांच्यात खटके उडत होते. आज मंगळवार सत्तावीस ऑगस्ट रोजी अनिकेत हा नेहमीप्रमाणे व्यायामाला जाण्यासाठी घरातून बॅग घेऊन निघाला. चालत जामवाडी परिसरातील मरगुबाई मंदिराजवळ तो आला असता दबा धरून बसलेल्या चौघा हल्लेखोरांनी हिप्परकर याच्यावर हल्ला चढवला. कोयत्याने अनिकेतच्या मानेवर आणि डोक्यात सपासप वार केले. कोयत्याने वार डोक्यात आणि मानेत खोल गेल्याने कोयते अडकून पडले. यावेळी अनिकेत हा रक्ताच्या थारोळ्यात पडताच तेथून हल्लेखोरांनी पलायन केले. भर वस्तीत खुनाची घटना घडल्याने या ठिकाणी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव, एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सांगली शहराचे पोलीस प्रमुख संजय मोरे यांच्यासह पथकांनी घटनास्थळी धाव घेतली होती. घटनास्थळी अनिकेतचा मोबाईल, बॅग पडली होती. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. अनिकेतचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडल्याने पाहून अनिकेतच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडला होता. दरम्यान पोलिसांनी तातडीने संशयितांची नावे निष्पन्न करून त्यांच्या शोधासाठी पथके रवाना केली होती.